दलित आणि आदिवासी समाजाला दिलेल्या आरक्षणाच्या विरोधात वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या निषेधार्थ भाजप ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने "कॉंग्रेस हटाओ, आरक्षण बचाओ" असं आंदोलन करण्यात आलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोर्ट नाका येथील पुतळ्यासमोर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले आणि आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत आरक्षण हिसकावू दिलं जाणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने दिलेलं आरक्षण हिसकावून घेण्याची मानसिकता काँग्रेसी नेत्यांची आहे. अमेरिकेतील दौऱ्यात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणविरोधी वक्तव्य केल्यामुळे देशभरात संताप उसळला असल्याचं यावेळेस आमदार श्री संजय केळकर आणि श्री संजय वाघुले यांनी म्हटलं.
राहुल गांधींनी देशाबाहेर जाऊन देशविरोधी भाष्य केलेलं आहे आणि त्याचा देशातली जनता आणि आम्ही तीव्र निषेध करतो. यांची ही सवयच आहे, देशाच्या बाहेर जायचं, देशाच्या विरुद्ध बोलायचं, देशविरोधी वक्तव्य करायचं आणि जो देश विकासाकडे नेला जातोय, आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली क्रमांक 5 वर नेला जातोय, सारं जग या देशाचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आदर करतंय आणि राहुल गांधी जे आहेत ते बाहेर गेले, आतमध्ये तर बरोबर जातात, पण देशाच्या बाहेर देखील चुकीच्या पद्धतीने बोलतात, देशविरोधी बोलतात, आरक्षणाचे विरोधी देखील बोलतात.
नरेंद्र मोदी यांनी 2014 पासून देशामध्ये जो विकास झपाट्याने केलाय आणि तो अनेक देशांमध्ये जाऊन नरेंद्र मोदी त्या ठिकाणी भारताची प्रतिमा त्या ठिकाणी उज्ज्वल करण्याचं काम करतात. भारत देश हा आर्थिक सत्तेमध्ये आता 5व्या क्रमांकाला आलेला आहे आणि हे महाशय विदेशात जाऊन भारताची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतायत, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतायत. काँग्रेस पक्षच हा जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतोय आणि राहुल गांधी यांनी जे वक्तृत्व केलंय त्या ठिकाणी आम्ही आरक्षण रद्द करू, पूर्ण चेहरा त्या ठिकाणी काँग्रेसचा फाडला गेलेला आहे. आमचा संजय राऊतला सवाल आहे, उद्धव ठाकरेंना सवाल आहे आणि शरद पवारांना सवाल आहे की त्यांनी राहुल गांधीच्या स्टेटमेंटवर तात्काळ उत्तर द्यावं.
हे काँग्रेस पक्षाचे जे सो कॉल्ड नेते आहेत ते जाऊन आपल्या देशाची फक्त प्रतिमा मलिन करतात आहे. तुम्ही या देशातले आहात, या देशात तुम्ही 50 वर्ष गेले, 50 वर्ष तुम्ही सत्तेत होते, तुम्ही केलं काय? आणि आज जाऊन तुम्ही देशाच्या बाहेर जाऊन आपल्या देशाबद्दल हे निगेटिव्ह बोलताय. तर त्या विरोधात आम्ही आज इथे भाजपा पक्ष आम्ही पूर्ण सगळे इथे ह्या गोष्टीसाठी निषेध करायला, त्यांनी जे निंदनीय एकदम जी स्टेटमेंट केलेली आहे त्याच्या विरोधात आम्ही इथे सगळेजण त्यांचा निषेध करायला इथे आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.